Audio Jungle. Audio Jungle.
बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये ग्रामीण भागात पन्नास टक्के घरपट्टी पाणीपट्टी माफ शासनाचा निर्णय. ग्रामविकास व पंचायत विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज्य अभियान. गौडगावमधील सरपंच सौ वैशाली भारत पैकेकर, ग्रामसेवक कराड यांनी आवाहन केले आहे की आपली घरपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. यावेळी ग्रामपंचायतमधील उपसरपंच उमा शिंदे व मेंबर सदस्या उपस्थित होत्या. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज.
मी वैशाली भारत पेकेकर, गौडगावचे सरपंच बोलत आहे. ते शासनाच्या नियमानुसार आपण पन्नास टक्के घरपट्टी माफ केलेली आहे, तरी राहिलेल्या ग्रामस्थांनी घरपट्टी भरून घ्यावे.
नमस्कार, मी औदुंबर कराड, ग्रामपंचायत अधिकारी गोडगाव. गोडगाव येथील ग्रामस्थांना कळवण्यात येते की शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अभियान चालू असून सदर अभियान कालावधीमध्ये थकीत घरपट्टी पन्नास टक्के सवलत देण्यात आले आहे. त्याबरोबर चालूचे कर भरणे बंधनकारक आहे. ही योजना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असून जास्तीत जास्त लोकांनी या योजनेत आपला कर भरणा करून ह्या पन्नास टक्के सवलतीचा लाभ घ्यावा असे ग्रामपंचायत गोडगावतर्फे कळवण्यात येत आहे.